नमस्कार, jay shri ram. आणि आज तुम्हाला माहिती आहे, आज एक मोठा दिवस आहे मला असं वाटतं पूर्ण भारतवर्षासाठी, कारण आपल्या श्रीरामांची आज अयोध्येच्या मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा झाली. ओके, तर त्यांची सुंदर मूर्ती आहे, मी आता जस्ट टीव्हीवरती बघत होतो आणि खूपच सुंदर मूर्ती आणि ज्या प्रकारे डेकोरेशन केलं आहे आणि ज्या प्रकारचं ते भव्य राम मंदिर दिसतं आहे तर ते एकदम ऑसमच दिसतं आहे. ओके, सो मला कधी एकदा अयोध्येला जातो असं झालं आहे. ओके, आणि आज खुश मी आहे याची दोन कारणं आहेत. ओके, सो मी तुम्हाला सांगितलं नव्हतं पण ॲक्च्युली वडिलांना बरं नव्हतं. ओके, वडिलांना 10 दिवस म्हणजे 13 तारखेला आम्ही महाबळेश्वरला निघणार होतो आणि त्याच दिवशी सकाळी त्यांना थोडं बरं वाटेनासं झालं आणि त्यानंतर मग त्यांना हॉस्पिटलाइज करावं लागलं. तर आता एवढे दिवस ते हॉस्पिटलाइज होते. आज 22 तारीख आहे, तर ऑलमोस्ट 10 डेज. ओके, तर ते हॉस्पिटलमध्येच होते आणि पहिले 3 दिवस तर क्रिटिकल होते. ओके, त्यांना काय झालं आणि पुढे कसं कसं झालं ना तर ते मी तुम्हाला सांगेनच, पण त्यांना थोडं म्हणजे त्यांची लोअर बॉडी आहे ना तर ती आता पॅरलाइज आहे. ओके, सो आता थोडी थोडी ते बसायला वगैरे लागले आहेत आणि नंतर मग तर थोडे म्हणजे थोडे उभे राहायला लागले, थोडे चालायला पण लागले आहेत. ओके, त्यामुळे now I am feeling better. आणि आजचा CT scan होता तो पण चांगला आला आहे, तर आज त्यांना डिस्चार्ज पण मिळतो. तर तिकडे अयोध्येमध्ये श्री प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा झाली आहे त्यांच्या मंदिरामध्ये आणि इकडे माझे वडील पण आता घरी येतात. ओके, सो डबल धमाका आहे माझ्यासाठी तर. Okay, so everybody is happy. Okay, आणि त्याच्यासाठीच ॲक्च्युली प्रेरणा प्रणेश आणि शनायाला घेऊन आलेली आहे. So it was not a म्हणजे इमर्जन्सी ट्रिप होती तिची, शॉर्ट ट्रिप आहे. ओके, ती पण एका वीकसाठी झाली आहे कारण सुट्टी आणि मुलांची शाळांना सुट्टी हे सगळं मॅनेज करून ती आली आहे. आणि आत्ताच मी सकाळी CT scan वगैरे करून आलो, हॉस्पिटलमध्येच होतो आणि आता जस्ट घरी येतो आहे आणि विचारलं आज तर आज डिस्चार्ज पण मिळून जाईल. ओके, तो आता आरामात मिळेल, त्याचं काही टेन्शन नाही. तर आता शनाया आणि सध्या माझी जोडी जमलेली आहे, तर शनायाला माझ्यावर सगळीकडे फिरायचं असतं आणि तिला स्कूटीवरून फिरायचं असतं. तर आता मी तिला घेऊन आलो आहे ते गार्डनमध्ये. तर गार्डनमध्ये आता ती जरा खेळते आहे आणि त्यानंतर मग आपण वरती जाऊ. मस्तपैकी प्रेरणाने आपला रामजींचा झेंडा फ्लॅग पण घरामध्ये लावला आहे, पूजा पण केली आहे, छान डेकोरेशन केलं आहे. आणि त्यानंतर मग आपले रामजी आणि त्यानंतर मग वडील तुम्हाला माहिती आहे देवासारखेच असतात, तर आपल्या देवांना पण आता घरी येऊन यायचं आज मस्तपैकी. तर आता डिस्चार्ज मिळेलच आणि नंतर मग त्यांना मी घरी घेऊन येईन. तर तीच ॲक्च्युली रिझन होतं की मी ब्लॉग वगैरे करत नव्हतो आणि तुम्हाला सांगत पण नव्हतो, because मला ते काय शेअर वगैरे करायला आवडत नाही तसं. आता जरा हॅप्पी टाईम आहे म्हणून मी तुमच्याशी शेअर करतो ही गोष्ट. आणि बघा ही केवढे मोठमोठे झोके घेते बघा. ओके, प्रो आहे एकदम ती आणि मला बोलत होती सकाळपासूनच, पण मला हॉस्पिटलला जायचं होतं त्याच्यामुळे मला जमत नव्हतं. तर हॉस्पिटलमधून आलो आणि तिला आता पटकन गार्डनमध्ये घेऊन आलो आहे. <laughs> बघा शनाया आणि शनायाचे झोके. ओके, सो शनाया एकदम कशी वाटते तुम्हाला? मला तर प्रचंड क्यूट वाटते शनाया. ओके, सो लहान मुलं क्यूटच असतात. ओके, पण मला असं वाटतं ना हे जे वय आहे ना तर या वयामध्ये ना मुलं जरा जास्तच क्यूट असतात. आणि आता लाईक आता प्रणीश आता मोठा झाला, सो नाव त्याचा स्वतःचा स्पेस आहे, त्याचा अभ्यास असतो, त्याचा होमवर्क असतो. आणि ऑब्व्हियसली एकदा ते वय आलं की मुलं आजकाल मोबाईल आणि लॅपटॉपला अटॅच व्हायला लागतात. ओके, आणि आता हे जे वय आहे शनायाचं, या वयामध्ये मी गेलो USला ज्यावेळी प्रणीश लहान होता तेवढा, म्हणजे प्रणीश पण एवढाच होता जेव्हा मी USला गेलो, त्यामुळे ते 6 मंथ्स तो फुल ऑन माझ्याबरोबर असायचा. आणि आता सेम असंच झालं आहे. आता शनाया इकडे आली आहे, तर शनाया आल्यापासून मला चिपकून आहे. <laughs> जिकडे जातो तिकडे ती माझ्याबरोबर असते. आता तिला हॉस्पिटलमध्ये मी घेऊन जात नव्हतो, तरीसुद्धा ती एकदा आलीच. ओके, सो हॉस्पिटलमध्ये मी अवॉइड मारायचं तिला, कारण तुम्हाला माहिती आहे लहान मुलांना मे बी त्रास होऊ शकतो आणि आधी तरी वडील ICUमध्येच होते, त्यामुळे काय शक्यच नव्हतं. पण आता नॉर्मल वॉर्डमध्ये आल्यानंतर पण मग एकदा घेऊन गेलो मी तिला. ओके, पप्पांना भेटायला वगैरे, नंतर प्रणीश पण गेला. सो आत्ता आता ते आज डिस्चार्ज होऊन घरी येतात, म्हणजे काय आज काय टेन्शनच नाही आहे. ओके, सो छान वाटतं आहे. ओके, आणि आता जरा दुपारची वेळ आहे. ओके, आलो होतो आम्ही, कारण हिचा हट्ट होता <laughs> सकाळपासूनच मागे लागलेली ती की मामा मामा मला गार्डनला घेऊन चाल, गार्डनला घेऊन चाल. तर आता आलो आहे आम्ही गार्डनमध्ये, जरा थोडा वेळ आम्ही इकडे टाईम स्पेंड करतो. आणि बघा आता आम्ही बसलो आहोत गार्डनमध्ये आणि शनायालासाठी एक छोटीशी लिपस्टिक घेऊन आलेलो. तर <laughs> म्हणजे हेल्दी लिपस्टिक आहे, don't worry. Okay, तर Shanaya, show your lipstick.
This is a baby lips.
Baby lipstick. Okay, sir आता तिने लिपस्टिक लावली आहे थोडीशी आणि बघा का तोंड करून ठेवलेलं आहे माकडासारखं. <laughs> हनुमान वाटते, छोटी हनुमान. ओके, सो आता काही नाही, असंच गार्डनमध्ये बसलो आहे थोडे, आम्ही आता रिलॅक्स करतोय. ओके, थोडं माझं पण माइंड आता थोडं रिलॅक्स झालं. ओके, 10 दिवसामध्ये ॲक्च्युली पहिले 3 दिवसामध्ये तर खूपच जास्त टेन्शन होतं. ओके, कारण ब्रेन हॅमरेज झालेलं आणि त्याच्यामुळे ब्लिडिंग झालेलं म्हणजे ब्रेनमध्ये, तर त्याच्यामुळे खूपच सिच्युएशन जरा ट्रिकी झालेली. ओके, कारण सूज वगैरे होती ना. आणि त्यानंतर मग मी ॲक्च्युली 2-3 ओपिनियन घेतले सगळे, म्हणजे 2-3 फ्रेंड आहेत. ओके, तर त्यांना सगळ्यांना रिपोर्ट वगैरे पाठवलेले आणि नंतर मग तिसऱ्या दिवशी बेटर रिपोर्ट यायला लागले. ओके, तिसऱ्या दिवशीचा CT scan होता ना तो चांगला आला, पहिल्या दिवशीचा MRI बरोबर नव्हता आणि त्यानंतर मग हा CT scan तर ओके होता, तर त्याच्यामुळे थोडं बेटर वाटलं मग. आणि त्यानंतर मग आता त्यांची हेल्थ थोडी थोडी इम्प्रूव्ह व्हायला लागली. म्हणजे पहिल्या दिवशी तर म्हणजे ते झोपूनच होते लिटरली, आणि नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी म्हणजे अजून 3-4 दिवस त्यांना बसताही येत नव्हतं, म्हणजे पूर्ण बॅलन्स जात होता. पण नाव ते बसायला लागले त्यानंतर मग आता जरा बसतात वगैरे, म्हणजे जास्त वेळ बसता येत नाही पण ॲटलिस्ट जेवताना तरी ते बसतात. आणि नंतर मग उभे पण राहायला लागले. वॉकर आणला मग. ओके, आणि वॉकरच्या हेल्पने ते उभं राहायला लागले आणि आता थोड्या थोड्या बेबी स्टेप्स. ओके, इकडे शनाया बेबी स्टेप्स टाकते, त्याच्यात ते पण बेबी स्टेप्स टाकायला लागले. सो कसं आहे बघा, आता थिंग्स गो रॉंग. घरामध्ये सिनियर सिटीजन असले की या सगळ्या गोष्टी होत राहतात. ओके, आता ते थोडं ना कुठेतरी ते कुठे ना कुठेतरी तुम्हाला मेंटली प्रिपेअर्ड राहावंच लागणार. ओके, सो बरेच प्लॅन होते आता फिरण्याचे. ओके, मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी नजर लागली. बरेच जण ना माझ्या फिरण्यावरती म्हणजे लक्ष ठेवून असतात, अरे यार किती फिरतो किती फिरतो. तर मग <laughs> म्हणजे मस्करीत बोलतोय आम्ही, I know आता अशा गोष्टी होत राहतात. ओके, सो बघूया आता प्रेरणाला परत फिरायला घेऊन जायचं आहे. मी आणि प्रेरणा कुठे जाऊ ते माहिती नाही, पण अजून तरी आता वेळ लागेल. ॲटलिस्ट अजून एक 15 to 20 days तरी वडिलांना सेटल डाऊन व्हायला लागेल. एक माणूस बघितल्यात इथे दहिसरमध्येच आहे, तर ते he will be here. Okay, so at least for 12 hours. म्हणजे आता थोडं म्हणजे बाकीच्या सगळ्या गोष्टी मॅनेज करायला त्यांच्या. ओके, आणि आता फिजिओथेरपिस्ट बघतो एक चांगली. ओके, म्हणजे त्यांना एक्सरसाइज वगैरे करून ॲटलिस्ट ते घरातल्या घरात चालायला तरी लागले ना, so then I can feel better. Okay, म्हणजे मग कसं I can start travelling. Okay, तो थोडं तोपर्यंत जरा ट्रॅव्हलिंग आता बंदच राहील, पण एनिवे. ओके, सो जसं मी तुम्हाला बोललो की मी कधी यूट्यूबवरती एवढं डिपेंड पण नव्हतो आणि ब्लॉगवरती. सो मी ऑलरेडी आता बिझनेस वगैरे तर प्रॉपरली सेटअप केला. आपलं ऑफिस पण इथून जवळच आहे, बिल्डिंगच्या जवळच आहे. हां, बऱ्याच लोकांना वाटत होतं की माझं ऑफिसचं गोरेगावला आहे, तर माझं ऑफिस गोरेगावला नाही, मी दहिसरमध्येच ऑफिस ठेवलं आहे. ओके, कारण अजून गोरेगावला म्हणजे शिफ्टिंगचं चाललं आहे आमचं, पण त्याला वेळ लागेल. ओके, अजून एक वर्ष तरी लागेल. Okay, so that is reason मग म्हटलं दहिसरमध्येच घेऊया एक वर्ष ऑफिस आणि मग पुढच्या वर्षी मग बघूया 2025ला वगैरे कसं काय करायचं तर. सो ऑफिस पण जवळ आहे आणि आपली कामं वगैरे चालू आहेत. मालवण बंगला किंवा मिठबाव होमस्टे त्याचं बुकिंग म्हणा किंवा आपलं रिअल इस्टेटचा बिझनेस म्हणा. आणि आता मँगोचा सीझन पण येतो आहे. मध्ये पाऊस पडला तर त्याच्यामुळे थोडासा ना हर्ट झालेला, म्हणजे थोडं म्हणजे आंब्याचं उत्पादन थोडं कमी होईल परत एकदा. पण ठीक आहे, जो मोहर थोडा अफेक्ट झालेला, पण तसं मग शेतकऱ्यांनी तशी म्हणजे एफर्ट टाकले आणि त्यांनी तो सावरला मोहर. ओके, सो मार्चच्या लास्ट वीकमध्ये वगैरे आंबे मोठ्या प्रमाणात यायला लागतील आणि एप्रिलमध्ये तर चांगलेच येतील. तर आता ते आंब्याचं पण करायचं आहे, पण अजून 2 महिने आहेत मध्ये आणि ठीक आहे. ओके, सो बघू आता कसं सगळ्या गोष्टी मॅनेज करून ट्रॅव्हल, फिरणं आणि काम करावं लागेल जोपर्यंत वडील बेटर होत नाही तोपर्यंत. पण ॲटलिस्ट येस, हॅपी की रिपोर्ट्स तरी चांगले आहेत आणि ते इम्प्रूव्हमेंट दाखवतात. ओके, सो असं नाही की फुल पॅरलाइज वगैरे आलं आहे. Upper body is good. Okay, त्यांना बोलता येत आहे चांगलं, हात वगैरे चांगले चालत आहेत. पहिल्यांदा ते साईन वगैरे करून दाखवले नाही मला की बाबा बघ मला साईन वगैरे करता येते. Okay, so I am good. Okay, आणि त्यानंतर मग आता हळूहळू चालतील ते आता. ओके, त्याला वेळ लागतो, तर बघा तुम्हाला थोडा वेळ द्यावा लागणार त्या गोष्टीसाठी. एखाद 2 महिने तरी लागतील, म्हणजे ॲटलिस्ट घरातल्या घरात चालायला लागली ना, so will be happy. Okay, so touchwood. चला आता आज त्यांना घेऊन यायचं आता घरी. ओके, सो मी आणि शनाया थोडा आमचा मी टाईम आम्ही स्पेंड केला आहे आणि आता मी पण चाललो वरती. आजकाल कसं झालं की शनाया आला तर मला पण थोडा स्ट्रेस बस्टर मिळाला आहे. शनायाबरोबर खेळलं की जरा छान वाटतं. <laughs> तुम्हाला पण असं वाटतं का? मला कमेंट करून नक्की सांगा. ओके, सो चला निघूया आता. आणि आता डीमार्ट जवळ आलो आहे, कारण म्हटलं आपला जो स्टाफ होता ना हॉस्पिटलचा, तर त्यांच्यासाठी जरा म्हटलं चॉकलेट घेऊया. त्यांच्यासाठी आता प्रेरणा चॉकलेट घ्यायला गेली आतमध्ये, तर चॉकलेट घेऊ आणि मग जाऊ हॉस्पिटलला. ओके, बाकी आपले जे मामा वगैरे असतात ना, तर त्यांना आपला एक शुभभेट म्हणून दिलेला आहे. बाकीच्या नर्सना तुम्ही चॉकलेट देऊ शकता. ओके, तर चॉकलेट घेऊया आणि मग जाऊया हॉस्पिटलमध्ये. आता पप्पांचा डिस्चार्ज म्हणजे सगळं झालेलं आहे प्रोसिजर, आता फक्त जरा फॉर्मॅलिटीज बाकी काय असेल तर त्या कंप्लीट करेन आणि बाकी बघतो आणि मग पप्पांना घरी घेऊन जाऊया. सो आमचे वडील पण घरी आले आहेत आणि इकडे बघा सेलिब्रेशन चाललंय.
आणि श्रीरामांसाठी बघा इकडे एक चांगला रथ पण सजवला आहे आणि एकदम सॉलिड सेलिब्रेशनचा टाइम आहे तो. आणि दहिसरमध्ये तर फुल ऑन, आमच्याकडे तर सगळे झेंडेच झेंडे लागलेत बघा, तिकडे लाईट्स वगैरे. आणि बघा इथे पण किती छान सजावट केली आहे. असं प्रत्येक नाक्यानाक्यावरती आहे. तिकडे पण बघा मस्तपैकी सजावट केली आहे. थोडं ट्रॅफिक जाम होतं आहे, बट that's fine. <laughs> So आज आम्हाला तेवढं सेलिब्रेट नाही करता आलं, कारण ऑफकोर्स वडिलांच्या डिस्चार्जमध्येच बिझी होतो. पण अय्या झेंडा तर लावलेला आहे आणि दिवे पण लावलेले आहेत घरामध्ये. सो बघा, welcome home नाना, हे प्रणीश आणि शनायाने बनवलेलं आहे. आणि Nana is here, <laughs> Nana back to house. Okay, आलेले आहेत घरी 10 दिवसानंतर. Welcome home. So बघा आता इकडे सगळं पेंटिंग चालू आहे. प्रेरणा काय काय शिकवते. हे प्रणीशने बनवलं ना? Pranish, you made this?
Mommy also.
मामी, हे बघा मामी आणि प्रणीशने मिळून,
मी बॅकग्राऊंड केलंय आणि प्रणेशने त्याच्यावर स्टिक केलंय.
हां प्रणीशने स्टिक केलंय. हे बघा हे अजून एक बनवलंय आणि शनायाने हे बनवलंय बघा. वाव, शनायाने तर awesome बनवलंय.
I made 9.
Yes Yes.
I made 9.
आणि प्रेरणाने काहीतरी घेऊन आली आहे. प्रेरणा काय गन मशीन आहे ना ही?
ग्लू गन आहे.
हा, ग्लू गन मशीन काहीतरी आहे, त्याच्यामुळे असं ते लावायचं. आणि बघा आता हे चिटकवतात. आणि हे पिस्ता खाल्लेले बघा, पिस्ता शेल्स असा यूज
पिस्ता shell.
So much pistachio.
होतोय सगळ्यांचा. तर आता हे सगळे याच्यामध्ये ऑक्युपाय करून ठेवलेलं आहे या दोघांना. नाही तर तुम्हाला माहिती आहे सध्या काय असतं, याच्यात ऑक्युपाय नाही केलं तर mobile.
No, I need this one.
Okay, so आता
Okay,
Oh,
बिझी आहे.
so now it's your turn.
आणि हे सगळे गावावरून घेऊन आलेलो आम्ही, मिठबाववरून. मिठबावच्या समुद्रकिनाऱ्यावरचे आहेत हे सगळे shells.
now my turn. Now
so painting चालू आहे बरंच. आणि प्रणीश आणि शनायाने welcome नाना होम तर तुम्ही बघितलात, एवढं छान बनवलेलं. आणि घर जरा आता मेसअप आहे <laughs> हे आल्यामुळे.
Okay, I'll do it.
So सध्या तुम्हाला माहिती आहे टीव्हीवरती सध्या एकच चाललं आहे सकाळपासून. आई आणि पप्पा बसलेत. सो असे मध्ये मध्ये बसतात तासभर आणि नंतर मग झोपतात. ओव्हरऑल तुम्ही म्हणाल ना तर सगळं ठीकच झालं आहे, आता बेटर वाटतंय जरा. आणि त्याच्याशिवाय आता 2-3 माणसांना शोधायचं आहे, एक मालिशवाला, एक फिजिओथेरपिस्ट आणि अजून एक लागेल तो केअरटेकर. केअरटेकर मिळाला आहे तर तो आज संध्याकाळी आता येईल एक 8-8:30 वाजता वगैरे. आणि फिजिओथेरपिस्ट आणि मालिशवाला यांचा शोध चालू आहे बेसिकली. ओके, कारण लोअर बॉडीला आपल्याला मालिश करावं लागणार आहे. ओके, सो बघू कसं काय होतं ते. तुमच्याकडे पण काही सजेशन्स असतील तर तुम्ही देऊ शकता. पण आता या ब्लॉगमध्ये मी तेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.